नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, उद्या सहा तारखेला मैदान होणार आहे. तर मित्रांनो, आपला बकासूर डॉन आपण कितव्या गटात आलाय बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण तुम्हाला सांगू इच्छित आहे, बकासूर आणि सर्जे एकाच गटात मित्रांनो पळणार आहेत. तर गट आपण पाहूया एकाच मिनिटात मित्रांनो.
गट क्रमांक अठरा एक ला ज्योतिर्लिंग प्रसन्न अभय वारुंग विनायक वारुंग येरवळे पावती क्रमांक त्र्याण्णव. दोन दोन ला काळ भैरव प्रसन्न कृष्णा ग्रुप कृष्णा गणू चव्हाण खालची अंबेरी पावती क्रमांक दोनशे चौसष्ट. तीन ला पैलवान अमर सावंत हॉटेल जलसागर सातारा पावती क्रमांक एकशे चोवीस. चार ला वैष्णोदेव प्रसन्न आरुष सचिन तुपे दातेवाडी पावती क्रमांक चारशे दहा. पाच ला महालक्ष्मी प्रसन्न रोलेक्स भाग्यनगर पावती क्रमांक पाचशे चव्वेचाळ. सहाला सेवागिरी प्रसन्न कैलासवासी भारत फॅन्स क्लब आम्रपाली बाळासाहेब शिंदे मेजर पुसेगाव पावती क्रमांक पाचशे अकरा. सात ला श्री दारातले आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे अमरापूर पावती क्रमांक चारशे सत्तावीस. आठ ला हिंद केसरी विठ्ठल ड्रायव्हर अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण बूथ कटगुण पावती क्रमांक दोनशे एकोणीस. आणि नऊ वरती नाथसाहेब प्रसन्न मोहिल शेठ धुमाळ सुसगाव अ पावती क्रमांक तीनशे दहा. हा गाडी क्रमांक या मैदानातला अठरा.
मित्रांनो, बघितलंच बघितलंच आहे आता आपण आपला गट क्रमांक अठरामध्ये तास क्रमांक आठवरती सर्जा पळणार आहे आणि तास क्रमांक नऊवरती बकासूर पळणार आहे मित्रांनो. तर बकासूरला आणि सर्जाला उद्याच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा.